N C E R टीच्या अभ्यासक्रमामध्ये बदल होणार आहे. इयत्ता पहिली ते बारावीचे विद्यार्थी आणि पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आहे. सात नवीन मॉड्यूलचा समावेश अभ्यासक्रमामध्ये करण्यात येणार आहे. या सात मॉड्यूलचा समावेश केल्यामुळे अभ्यास हा फक्त सोपाच होणार नाही आहे, तर विद्यार्थ्यांची समज वाढणार आहे, विद्यार्थ्यांची विचार करण्याची क्षमता आणि कौशल्य देखील वाढणार आहे. सात मॉड्यूल जे आहेत ते याप्रमाणे असतील. पहिलं आहे डिजिटल इंडिया. या माध्यमातून यू पी आयद्वारे जे वेगवेगळे पेमेंट्सचे माध्यम आहेत त्या माध्यमातून पेमेंट्स कसे करायचे आहेत हे शिकवलं जाणार आहे. तंत्रज्ञान स्टोरी स्वरूपामध्ये सांगितलं जाणार आहे. त्याच पद्धतीनं डिजी लॉकर असेल, आयुष्यमान भारत असेल, आधार प्लॅटफॉर्म असेल, या सगळ्या प्लॅटफॉर्मसोबत आपण कशा प्रकारे जोडलं जायचं आहे हे सुद्धा यामध्ये शिकवलं जाणार आहे. दुसरं मॉड्यूल आहे mental health. National mental health helpline number अर्थात टेलिमानसच्या माध्यमातून भावनांवरती नियंत्रण मिळवून अभ्यासाला कशा प्रकारे आपल्याला उत्स्फूर्तपणे सामोरं जायचं आहे हे या माध्यमातून शिकवलं जाणार आहे. तिसरं आहे लोकशाही व निवडणूक. आपला देश जगातील सगळ्यात मोठा लोकशाही देश कसा बनला, लोकशाही नेमकी काय असते आणि निवडणूक कशा प्रकारे घेतली जाते, ह्या सगळ्या प्रकरणांचा समावेश यामध्ये केला जाणार आहे, ज्या माध्यमातून आपल्याला लोकतंत्र व निवडणूक प्रक्रिया समजणार आहे. चौथं मॉड्यूल आहे कोविड. कोविडमध्ये एक वेगळ्या परिस्थितीला आपल्या सर्वांना सामोरं जावं लागलेलं आहे. पुन्हा जर कोविडसारखी परिस्थिती उद्भवली तर कशा प्रकारे आपण त्या परिस्थितीशी जुळवून घ्यायचं आहे, कशा प्रकारे त्यावर मात करायची आहे, हे हे सगळ्या नवीन गोष्टी त्यामध्ये शिकवल्या जातील. पाचवं मॉड्यूल आहे स्वच्छ भारत. स्वच्छतेचं महत्त्व या माध्यमातून सांगण्यात येईल आणि स्वच्छता जादूगर नावाचं एक नवीन कार्टून कॅरेक्टर आपल्या अभ्यासक्रमामध्ये येणार आहे, जे आपल्याला अतिशय गमतीदार पद्धतीनं स्वच्छतेचं महत्त्व सांगणार आहे आणि डस्टबिनचे जे वेगवेगळे कलर आहे या कलरचा उपयोग नेमका कसा करायचा आहे ते सुद्धा यामध्ये सांगणार आहे. सहावं मॉड्यूल आहे स्पोर्ट्सचं महत्त्व. आता स्पोर्ट्सचं महत्त्व किती आहे, एकंदरीतच फिटनेस किती महत्त्वाचा आहे हे या माध्यमातून सांगितलं जाणार आहे. आणि नीरज चोप्रा असेल, मनु भाकर असेल यांसारख्या ज्या खेळाडू आहे यांच्या स्टोरीज ज्या आहेत त्या अभ्यासक्रमामध्ये येणार आहेत, ज्या माध्यमातून आपल्यालाही खेळाप्रती जे आहे ते आकर्षण निर्माण होईल आणि एकंदरीतच आपली फिटनेस चांगली राहील. त्यानंतर शेवटचं मॉड्यूल आहे देशाचा विकास आणि धार्मिक स्थळं. आतापर्यंत आपल्या देशाचा विकास कशा पद्धतीने झालेला आहे हे त्यामध्ये मांडलं जाईल आणि आपल्या देशामध्ये असलेली धार्मिक स्थळं, मग त्यामध्ये काशी विश्वनाथ कॉरिडॉर असेल, कोणार्क मंदिर असेल, काळाराम मंदिर असेल, या सगळ्या मंदिरांचं पावित्र्य सांगितलं जाईल. आपल्या भारताची संस्कृती कशी आहे, या संस्कृतींचा उगम कसा झाला आहे, या संस्कृतीचं महत्त्व कसं आहे हे देखील यामध्ये सांगितलं जाईल. अशा पद्धतीने या सात मॉड्यूलचा समावेश हा आपल्या अभ्यासक्रमामध्ये होणार आहे. अशाच प्रकारे माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Ignite Pathshala हा आपला यूट्यूब चॅनल फॉलो करा. अधिक माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीला संपर्क करा.